पावर कंपनीकडून सोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल सोलर प्लांट उभारण्यासाठी मोताळा नगरपंचायत मुख्याधिकाऱ्याशी बोगस साक्षरी शिक्के मारून संगणमताने बनावट एनओसी तयार केल्याप्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात पाच आरोपींवर नगरपंचायतची फसवणूक व बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले विशेष म्हणजे आरोपीमध्ये मोताळा नगरपंचायत नगराध्यक्ष माधुरी देशमुख स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख यांच्यासह कंत्राटी कर्मचारी व कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे सोलर घोटाळ्यात नगराध्यक्ष व स्वी नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे मोताळा पंचायत हद्दीत ओटू कंपनीने महापारेषण सोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल शंभर मेगावॅटचा सोलर प्लांटची उभारणी केली गेली या सोलर प्लांटच्या उभारणीसाठी मोताळा नगरपंचायतची परवानगी एनओसी न घेता कंपनीने मोताळा नगरपंचायतचे अधिकारी गणेश पांडे यांची बनावट ना हरकत बनवून मोताळा नगरपंचायतचा लाखो रुपयांचा विकास शुल्क बुडवला याबाबत मोताळा नगरपंचायतच्या मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी याबाबत बोराखेडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती की माझ्या बनावट स्वाक्षरीची एनओसी कंपनीने विविध ठिकाणी उपयोग आणले व मोतळा नगरपंचायतचा जवळपास दहा लक्ष रुपयांचा विकास शुल्क बुडवला यावरून बोराखेडी पोलीस स्टेशनला संगणमताने बनावट कागदपत्रे तयार करून बनावट एनओसी तयार करून नगरपंचायतची फसवणूक केल्याचं निष्पन्न झाल्याने मोतळा नगरपंचायतच्या नगराध्यक्ष माधुरी देशमुख स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख तसेच आवक जावक लिपिक सुनील मिरकुटे व सन पॉवर इंडिया व्हेंचुरेस प्रायव्हेट लिमिटेड डेव्हलपमेंट मॅनेजर महेश शहाणे व शांताराम लोखंडे यांच्यावर विविध कलमांन्वये गुन्हा दाखल दाखल करण्यात आलाय नगरपंचायत मोहताळा अंतर्गत एक सायकिल सायक्लिक कंपनी आणि एक ओटो कंपनी असा दोघांचा मिळून जो प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्ट एन ओ सी ही बोगस घेत धन, घेण्यात आलेली अशा काही तक्रारी काही सन्माननीय नगरसेवक आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायतकडे माझ्याकडे केल्या होत्या आम्ही मागील सात ते आठ महिन्यापासून कंपनीकडे त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहेत कोणत्या दस्ताच्या माध्यमातून त्यांनी ती प एन ओ सी मिळवली ते सादर करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहोत परंतु कंपनीने मागील सहा महिन्यामध्ये आम्हाला कोणताही डॉक्युमेंट दिला नाही परंतु त्यांनी जो मेल केला त्यामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला आढळून आले ते फेक माझी बनावट स्वाक्षरी वापरून फेक डॉक्युमेंट तयार करून ती एन ओ सी घेतलेली आहे त्यामुळे त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही आमचे सही शिक्के खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी सी ओ म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती एन ओ वरती कुठं जे ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे त्यामुळे हे एकदम वीसचा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे आस्थापनेचे काम पाहता का त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही एफ आय आर दिलेला आहे बनावट एनओसी प्रकरण या प्रकरणामध्ये नगरपंचायत कार्यालय मोताळा यांच्या वतीने संतोष शंकर इंगडे यांनी पोल्युशन बोराखेडे येथे एक तक्रार अर्ज दाखल केला होता त्या तक्रारीची सर्व चौकशी हे आमच्याकडील ए पी आय बालाजी शेंगुबुल्लू साहेब यांनी सविस्तर चौकशी करून त्यात स्वतः ए पी आय बालाजी शेंगेबुल्लू हे फिर्यादी होऊन त्यांच्या फिर्यादीप्रमाणे दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वय आमच्याकडे भादवी कलम चारशे वीस चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट आणि सहकलम चौतीस याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आमच्याकडे आरोपी अमोल शिवाजीराव देशमुख रानार मोतळा महेश दिलीप सहाने सावरगाव तालुका अकोला जिल्हा अहमदनगर आणि शांताराम सुपळा लोखंडे रानार विखेड तालुका मुक्तानगर तसेच माधुरी पुरुषोत्तम देशमुख नगराध्यक्षा नगरपंचायत मोताळा व सुनील ओंकार मिरकुटे आवक जावक नितीक नगरपंचायत मोताळा विरुद्ध सदरता गुन्हा नोंद करण्यात आला आहे ना हरकत प्रमाणपत्र हे बनावटीकरण करून आणि सिओ साहेबांची सही ही बनावटी करून सदरचे न हरकत प्रमाणपत्र अमल देशमुख आणि इतर साथीदारांनी संगणमत करून तयार करून सदर ओटू कंपनीला दिले त्यामुळे नगरपंचायत कार्यालय यांचे अंदाजे दहा लक्ष रुपयाचे फसवणूक झाल्याची आमच्याकडे तक्रार आहे आणखी आरोपी वाढणार आहे अ गुन्ह्याचा तपास सुरू झाला आहे तरी आरोपी जशी निष्पन्न होतील व साक्षीदारांच्या बयानावरून आरोपी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही